5 दिवसात एक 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 व्हिडिओ
काला.
एक दिवस 5
फळा काढून.
मी दितो, मी दितो, मी दितो.
पुढे धर.
मी दितो. मी पुढे येते ना.
अगो.
भांडते ती.
ह्या को. कैची गो, कैची गो आहे.
चल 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 चल.
ते बस आता आजी एका जाग्यावर.
आणि उशीर झाला परत. वही बी घेतले मग.
हे घेते तुम्ही बांधता मोठे मोठे.
हा. तुझी हळूहळू.
कैची घे.
बॉक्स तडे घेऊन तडे गेलं.
तर मी काढतले म्हणून.
दे.
तू कैची खय बघ काय.
काय?
थांब मरे, आणू दी.
चैता चलता तर चालतात.
होय.
गावली गावली सगळं गावली.
खोलून दे रे.
हा? असं नाही. काय झालं?
होय होय.
हे आवाज खालचे दोघांचे.
हे घबराव.
घबराव नाही.
नाही तर चालू आहे मग आता मग ते मीच बाय.
चार
पुढे चार.
अरे तशी एकत्र बांधायची नसतात, त्याचे बाजू बाजू करायचे.
दोन दोन.
अरे बाई, अरे माटी का खूप ह्या नाही तर मी सोबत घाई का?
कमी होय, कमी.
हे त्याच्यात थोडे घालतो. हे हे फळा. हे हे मोठे असते, बारक्यात थोडे घालते सगळे.
बारकी वेगळी घे ना.
मग असं आठची मिक्स कर. तीन कर, तीन कडे कर, चल.
चार कडे कर.
चार जाऊचे.
ती काय आहे आता पुढे?
हे काय करते तर मी बघतो.
ये करतडे.
घट्ट.
पुस्तक बसा हे.
ती सांगतलं असते आता मी पुढे पुढे किती लावतोय का दोरे खूपच ना.
होय हो, खूप हो.
कैची दी, कैची दी. ह्या का, ह्या का.
घेऊन जाईल.
मी बसेल धावतो पुढे पुढे. नाही, ती ती जाऊन दे ना बारकी, चार जाऊन दे ना, चार कडे जाते.
हे पिणीकडे टाकल्यात रे. हे पिणी.
तिथे आणि ते बस जरा.
याच्यात मिजाज घे. मग थांब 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 थांब, सांग काय तर, चल.
शेंगो शेंगो माहिती आहे, आधीच सांग.
ह्या ह्यात तुला माका आवडतं नाही काय दादू नाही सांग बरोबर.
दोडक्या.
आधी ते बाजू कर. ह्या जे काय ते सांग, ह्या खयचा फोन थांब थांब. मग
मी याला
शाळेत खेळत जात, शाळेत खेळत जात.
दोडके कसे आणि शेंग कशी दिसते?
काय?
कारण फालतू आजीन ओळखले.
आजी.
शेंग झाल्या बारकी असली.
ह्यात माका ह्याचा आवड नाही.
अगो लोक काय करतो?
अगो लोकांचो काय विषय?
सांगू शकतो.
काय सांग?
बांधून बांधून एका लाईनीत ठेव.
कोकणचा राजा आंबो तो बघ जरा.
आंबट आहे, काय
म्हणजे मला विश्वासच नाही. व्हिडिओ
काकी फडको नाही गे.
काय? काय?
फडको.
असं मग.
अरे ती बारकी हो.
खय ते लागले, खय ते सगळे.
बाजू, तुझ्या बाजू थोडे ते लागले.
तू सांग. मी मागा तरी तोरंजन.
सांगत नसताना ना.
तोरंजन नाही का? माका नाही. आणि दोन कडे करू काय ते?
कोणी? कोणी?
शूटिंग कर.
नाही, नाही बाबा, तुम्ही जाया, रातची आडसर आमका नाही जमायचा. तुम्ही जाया, मी नाही, माका नाही, मी नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलात करा.
हे?
मी नाही.
का?
मी नाही.
वैष्णव, मगाशी रागाने गेलास, एवढं तुला मी प्रेमाने हाक मारतोय.
ए, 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 मागे बघ, मागे बघ, मागे.
अरे गणपती या.
आणि तिकडे मागे बघ.
व्हिडिओ चालू आहे.
ए, कशी तिकडे?
व्हिडिओ आहे. एका ह्याचं नाव ना माका.
तुमका कामा नाही रे.
ह्याचाच सांगू ना.
थांब, थांब, थांब. ए, हे आहे कोणतं फळ आहे? थांबा, थांबा. आता गप राहा. ह्या कोणी नाव घेऊ नको. कोणा कोणा माहिती?
आता सांग सिद्धी.
ए, दोडक्या.
तुका कसं कळला वस्तू?
सिद्धी काय करायचं? श्लोका घेऊची ना.
ह्याचं नाव सांग. ऊस, ऊस नाही आहे.
दुसरं फळ काहीतरी आहे, त्याचं नाव सांग.
हा, तू सांग आता श्लोक.
दोडके नाही तर.
मग?
शेंग तो.
हा.
या बरोबर. आई बरोबर बोलून घे.
माका दिसत नाही लावून नाही.
थांब, थांब, थांब. माका एक
ए, बस, खाली बस.
माझं एक उत्तर द्या. ह्यो ऊस हा कोणाचा मत हात वर करा फक्त. हा, ठीक आहे. शेंगो असा, शेंगो.
शेंगो.
हा. आणि नाही, दोडके असा, दोडके असा कोणाच्या वाला?
तोरंजन.
लावण्या, तुला काय वाटतं, हिला काय म्हणतात?
बांबू वाटतो.
तुम्ही सगळी जण ना, जी
नाही, बस कर.
जे मोठी होतात.
तुम्ही ना, ए, तुमच्या बेस्ट कोण माहिती हा? यो वियांश.
हुशार.
बरोबर सांगलं पहिलं आहे का ऊस म्हणा आणि आमच्या आजी. तुम्ही चौघा जण काय उपयोगाचे नाही. लावण्या तर तू नाही हो. ऊस यो, ह्या यो, बांबू यो.
आता ही किती बांधतो? एक एक
हो, तेवढीच बनत असते. ए वियांश, तुला मानला, तुझे चॉकलेट तुझ्याकडनं, तुला माझ्याकडनं आणि मोदक.
त्याचं बांबू तरी बरं आहे, ह्याचं काहीच नाही.
दोडक्या.
सांग, सांगा. इथे प्रश्न विचार.
ह्या, ठीक आहे, ह्या काय सांग.
ह्याचा बघूया कोण सांगतो.
हा, कडक.
मी सांगितलं.
कडक.
सांग नाही, चुकला तुमचा, मुळं नाही तो.
ए, मुळं असतो.
पांढरी भेंडी ती.
ए, भेंडी अशी असते. ए, भेंडी हिरव्या कलरची असता, पांढऱ्या कलरची.
मानसी काय करायचं? काय काय?
ए, ही मिरची म्हणता.
अरे पांढरी असता. काय गहू नाही आम्ही.
अरे ते काय तू, काय करतो तू पालखी? हा, ठीक आहे, ह्या काय सांगा, चला.
कारलं. कारलं, होय. कारला.
कारला.
चुकीचं असत तर मग
दोडक्याला, दोडक्या.
ए, दोडकं. ए,
ही ना सोडून म्हणते खूप होते.
हो, बाकी दोन दोन
ह्या घ्या ती.
त्या का?
ए, चल, चल.
ह्या तर हाची, ह्या काय तर सांगा.
लिंबू.
हे ते काय म्हणतात त्याला ते? गोड आंबे, हा, गोड काय त्या?
बोरा, बोरा.
ये ये तर बापा, गप्प धर.
हा.
सांगते होते रे.
ये गप्प धर.
ए, मी सांगते.
तोंडी ना काहीतरी त्याला असं काहीतरी.
तोंडली, तोंडली तुमच्या बाटल्या आला होती.
हा, तेंडली ती, ती.
त्यांनी बाटल्या आला होती. काय म्हणतात ते काय म्हणतात ते सांग.
तुम्ही या.
कवळा काय काहीतरी म्हणतात. अरे यार, इथं गोड ऍपल सुद्धा.
बस का?
हा, अरे ह्या एवढ्या.
गोड ऍपल.
ए, खाते बस.
Green apple.
White कलरचा
खाते बस. पाठी जाऊ, खाते बस.
बाहेरसून ग्रीन कलरचा.
नाही, नाही. श्लोक, तुझ्या पुढे तर धन्य. तुका एकही उत्तर तू बरोबर देऊ नको.
गप्पच बांधलं सोन्या.
तो आंबो. ताबो काजू.
श्लोक, मुख्यमंत्री कोण तो सांग.
ठीक आहे, चल.
हा.
वर्गाचा मुख्यमंत्री.
ते सांग, ह्यो सांगू शकतो.
रियाज, मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री कोण आहे आपला?
भारताचे याचे.
मुंबई.
हा?
इंडिया एकच आहे, इंडियाच काय
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
मुख्यमंत्री इंडिया आमची.
तू सांग, तू सांग.
एकनाथ शिंदे.
आ,
एकनाथ शिंदे.
आला.
फडणवीस.
आता घबरावा, आता ह्या सांगा.
काय सांग?
मी सांग, ह्या फळाचं नाव सांगा.
ऑरेंज. कोण आहे सांग?
अरे मराठीत सांगा आता.
संत्री ती.
संत्री.
ती आधी का?
हा, ठीक आहे, ह्या सांगा.
पपई.
ए बाबा, पपई नाही ती. खयच्या शाळेत शिकतात तुम्ही?
काय त्याचं?
अरे, नाही का?
ए, पपई, इबो. इबो, ही पपई.
काय कर कॉन्फिडन्स खयची ती?
काय रे?
पपई नाही ती. अजून हा?
पपई.
चिबूड.
हा.
रुजुलाक तुझो व्हिडिओ पाठव होयो.
मी पाठवतोय थांब सांगतो, ह्यो तुझो स्टुडंट.
काय शिकवलं त्यांका देव जाणे. ए, आता पुढे पुढे येऊ नको, ठरेल पाचशे. मग
ए, या काय? तू सांग, ए, या काय?
काय?
हातात धरले. तुम्ही मेढा सगळे हडे घुसले. बोल बरे.
तू बापाची
ए, जास्ती बाबा, ए, या, मग सांग, बाबा.
करमळा, करमळा.
आता आर्यन म्हटलं म्हणून सांग.
करमळा.
बाबा, आता गणपती हाडूक जातील, आम्ही आपल्या हय फळांची नाव सांगित राहू.
गणपती हाडू काय गो? गणपती हाडू ना.
ए, उद्या तो गेम खेळ, हौजीचो. हौजी, हो.
पैसे दे.
हौजी तुमका उद्या दाखवतो. पबजी नाही रे बाबा. पबजी बिबजी माका मान्य नाही.
घे, वर, घे. शिला लावतो ना.
उद्या अरे टाळ वाजायचा, अरे पुस्तक वाचायचं.
व्हिडिओ काढूया.
हो.
हा, मस्त.
काय रे शिलो?
पण आईस्क्रीमच्या वेळेस माझ्याकडे बापाक गेलो, एकतीसाक गेलो. अरे हे का सगळं विचारतो.
किती गेलो? किती गेलो?
31,000.
मगाशी किती होतं त्या दिवशी?
त्या दिवशी कमी होतं. सामान्य पसीटो. सामान्य पसीटो. दीपक शेठ, दी रे, कैची दी.
ए, ओम्या दा, ओम्या दा. मस्त माझो
किती टाळ वाजवते असं म्हणतो.
तुझ्या
अरे व्हिडिओ चालू बघ, आमचं डेकोरेशन बघू नको रे. ही गप.
काय जागा नको.
पप्पा, आमका आराटले तुझ्या.
ए, चला, जातोय मी. चला.
काय दीपक शेठ, तुका सांगलं सुगरणीचो घरटो दी.
मुद्दाम देऊक ना घर.
हा, आमचं डेकोरेशन बरं असतला म्हणा.
हा?
सात, पाच,
फाईव्ह, फाईव्ह.
सात कशाक ना?
सातच मध्ये असो का, बरोबर नाही काय ते काय?
पाच आहे.
फाईव्ह म्हणतो रे, बघूया आता.
वाव.
गणपती बाप्पा. अय्यो, चार बाजून बांधू मा. सुट्टा नाही.
आधी.
बना काढते.
ए दीपक, सुगरणीचो घरटो बघ मरे.
आता पावसात बघ.
काय दीपक,
बघूया, असतो रे. आपलं होता ना का?
मी त्यात त्याका विचारलं, भाडा काय 7 दिवसाचा?
भाडा काय? भाडा काय?
मला माहितीच नाही. मी जाते.
त्याका
भाडा काय म्हटलं लगेच आहे, आहे.
ए, बघूया, बघूया.
माहितीच नाही असं बोलले मी.
एका सुगरणीचो घरटो खयचो तो माहिती नाही.
कसं असतो? कसं असतो?
ए, बंड्या. ए, बंड्या.
ए बंट्या, मी देवड्या फक्त पिंकी बघू आलो.
हा.
होतो ते
आज घेऊन ये.
घेऊन ये.
दोन दोन गावले तर
उद्या उद्या गेलो उद्या. नाही, एक असं एक.
एकच.
हे दोन दोन बांधले. तीन तीन दोन.
आणि एक अजून एक ह्या बांधतो कारण सुटा तो होईल.
दोन तीन गाठी.
उभी जरा बांधतो, ह्या हात धर तुझ्या. तशा दोरान काय काय आला नाही माझ्या.
नाही नाही, हे दोर घट असतो. बाहेर सुटायचे नाही. हात कापा तुझा सुटायचे नाही.
हे वाचो बांधले की.
वारी सारखे मस्त.
हा बघ रे.
हो रे हो.
जोरात काय नाही.
जोरात काय सैल जायचं फक्त. म्हणजे एकच बांधा माझ्या.
एक एक बांधले काय झाला तुझे?
बाजू बाजू. कळमळाचा बाजूकच बांधा.
असं नाही होत,
पटकन
नाही रे चौसा म्हणा.
टाळा खूप वय असतो ना. तुझं ताट
मध्ये आले टाळ बनवले.
किती असं बघ.
गणपतीच्या बाहेर.
होय. हो, आणि बांधूक सुरुवात करू.
आता गणपती आहे
तू नाही गेला. आम्हाला काम मदत करणार का थोडी?
या घरी आले.
काय करू?
मम्मी आणि गेली काय करू?
गेली सकाळी.
काय नको. काय नको, सगळ्या फळांची नावं सांगा.
सांगितली ना आता.
पावसाळा.
हवा भोपळा.
पुढे ते सांग, एक एक सांगत जा पुढे.
कलिंगड.
हा, पुढे मराठी आणि इंग्लिश, मराठी आणि इंग्लिश.
तू नाही होत ते आमच्या वांगडा एका मुंबई.
नाही.
सिद्धी ना.
ते धबधब्यावर कधी जायचंय आपण?
आता गणपती जातो.
जाऊया मग यंदा तरी.
आता का? सांग मग आता. तो सांग ना काय सांग.
जास्त कमी मग तुमच्या संपदा.
खंय रावला आता?
तिला एकच दिवस सुट्टी आहे.
मग आला. मग बाकीचे दिवस दांडी मारू होय.
ते गेल्या वर्षी एकवीस दिवस गणपती होता तर एक दिवस सुद्धा येऊन येऊन जाऊन नाही. नाही ग.
ते आता चल.
हं?
माहिती.
धर.
आई आणि हडे ते कडे.
आई आणि उद्या बसराव घोडे. आजी आणि आजो जायचं बाकीचे लोक.
गावाकडे जवळ येतात मग तिकडे बघलेलं आहे मग.
मी आता एक पण नाही बघितलं.
तो आदित्याने काय म्हणतो गवारडे गेले गवारडे, मी एकदा मागे गेलेले तेव्हा.
पण मी बघितलं नाही.
खायची गोष्ट.
तू गेला ना, तुझे व्हिडिओ कॉल केलेला.
दोन पायाचा गवारडा बघितला.
हं?
दोन पायाचा माहित ना?
म्हणजे
दोन पायाची गवारडे माहित नाही ना?
ते नसतातच.
असता आहे का बाजूला?
तुमच्याकडे आहे.
अगं थांब. हे आई थांब, हे का काय म्हणतात सांग. आजी काय म्हणतात सांग.
बाकी काय माहिती
आधी.
काकी तर काकी.
थांब, काकी, ठीक आहे, ओके, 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 आई चल.
आई का काय म्हणतात?
आठे आधी सांग.
का?
तू सांग खयचा फळ या?
काय ऊस मरे आणखी का?
अगे.
दोडकी म्हणताय का, दोडकी?
आणि मग काय शेंगे?
ते शेंग्यासारखं दिसणार ना.
तुझी कारणा माका माहित.
ते शेंग्यासारखं असे असे काढूक नाही का?
ती आहे ना,
ते काढणाऱ्याच्या ड्रॉइंग करणाऱ्याची चुकी आहे.
तुझी कारणा माका माहिती आहे.
ती आणि तुझो बापू.
तुका मी आता ओळख नाही ना.
आणि भाऊ यो.
भाऊ बरा वाटलं गो.
घेऊन गेलो मरे.
बरं आम्हा.
बरं दिलं का?
कसं तो ते भजना वाजवची आहेत आणि ताप खंय काढता दे खंयची रे.
ते बाकी बांधले जमीन करून.
त्या हो.
बाकी.
होय रे बा.
भिंती का आधी पेक्षा कमी बांधत.
ह्या काय रे?
थांब बघूया.
पाचच बांधतात काय काय माती.
काय रे?
किती दर, किती दर असू दे.
उद्या काय
नाही ना, हा, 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 आई.
भीमला आहे.
ह्याच्यात घालतो बघ.
लोणचा बघ.
आपण करमला, करीमली काय म्हणतात ते का?
करमाळा.
करमाळा.
करमाळा नसतं, करमाळा.
म्हणजे आंबट आंबट लागतात, आपण खातो का?
होय, आमच्या पाटलारा वरती खारट घालतो.
पाटलारा नाही आमच्या.
असं विचार.
करमाळीचं झाड आता.
काय तुका माहित तरी आहे त्या झाडांची? तू सांगतलं.
लागतं.
हा?
लागतं लोणचं.
मग आमच्या पाटलारा किती लागतं? पडतात अक्षरशः. जाऊ बाहेर तिथे जाती.
असं असतंय.
लोक काय वाटत?
हो?
तिकडच्या इथे तिथं. आम्हाला तिथं त्याची तिथं.
Thank you.
Okay, येतो तुझं बापूस जाऊ नाही तो गणपती आडू.
बेड, बेड,
टायटन मारलेला आहे त्यांच्या गाडीची.
तो गाडी येणार तुला.
मोठी ना, पैसे करा म्हणून.
सगळ्या टेम्पोनेच जात.
लोकांच्या गाडीत बसत नाही. एकच गणपती आहे का? 10 गणपती आहेत.
कोणी केलं आजी?
धर, धर.
कानातला खरा काय केला?
हा.
नाही, नाही दिसता.
नवीन रूमचे पैसे ते गेल्या वर्षीचे गणपतीचे. हा. आमका बरोबर कळला. का काय वाटलं का शायनिंग मारायला.
ते आजोबा हल्ली डायलॉग मारत नाही का?
शायनिंग मारायचा.
मारता?
आम्ही ऐकाक ना आजोबांचा डायलॉग.
आणि पण भारी वाटतं. म्हणजे ह्या खंयची हय ठेव मध्ये समोर ते कडे.
सोन्या देवाचा.
म्हणजे आधी जाऊन
हे सिद्धी माझ्या सत्य
हो, आता किती आहे रात्रीचं? तर सकाळी
हो, खाऊ घालते काय? खाऊ घाल.
चपाती होती ना.
काहीतरी घाल.
खाऊ घेतला.
नाही, जागे आपण जातो.
आपण जाता?
शाप मारतो.
म्हणजे आता ती आम्ही उशीर झाला तुझ्या, आता सकाळी काम असं ना, जागरण जातं, सकाळी परत काम आवडते.
उपास धरलेले हा.
हा, नशीब. मी जातो कारण वाजले 11:30 वाजले, सकाळी उद्या काम असतं तुका. गणपती देवाची झाली करू. घातलंय का तुका?
पुरे टाळ रे इतके.
फळा.
पुरे टाळ खूप जातात.
जेव पैसे.
आधी मध्ये
ऐक. आणि अशा प्रकारे आता
सोड, सोड, सोड. तुका असेल की आमका ह्या सकाळची.
त्या इथे सगळं सगळं ना देवाच्या वटार वरांट्या पहिली आणि अर्धा ह्याच्यात, मग एकदम जोडूक बरं आता.
जाऊन मग त्या साईडला घेतो. ह्या तुका बाजूक ते म्हणून सांगावं की आता.
ते बोल.
ह्या.
हा,
ह्या किती वेळा आता इतके? लागला तर मग
ते दिवस मग एकदमच लावून जाऊया.
कोणता असं बांधलं?
कौंडा बांधलेली असतली तर. खंय ना ते मधनं सुटायची ना.
म्हणून गटातून पडतात ती.
नाही.
जरा जरी हल्ली.
हे नाही, हे नाही पडत.
ही अरे काकडी रवली.
काकडी एक.
काकडी बनाय ना.
ही काकडी रवली.
कोनाळा, फळा.
वैदी हो, वैदी नाही.
आंबे, केळी, सिद्धू ह्या कर दोडके काय तवसा.
पटकन पटकन.
ऊस. सिद्धीचा तवसा. हाय सिद्धी. चल लावूया. पहिली टाळा.
बरोबर होती, बरोबर होती का? आमचा पहिली टाळ आहे.
अरे, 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 अरे.
हो. हा? ओके. चल, लाव. फळा ह्या कोपऱ्यात.
त्या कोपऱ्यात, त्या घरातला आहे तर. त्या कोपऱ्यात चालू आहे.
सिद्धी, जाऊ नको, थांब. नारळ साडी बांधलो. कोंडा पाठी ना. इकडे तिकडे चहूकडे नामाचा गजर करूया भक्तीच्या.
कुठलं?
काला? वरती सगळं टाळ मिळत नाही. उद्या कोपऱ्यात आहे ह्या.
बाकीचा लावून दे.
अरे आता ते या काय केलं?
का? शिकताय पडतली का?
कोपऱ्यावर लागलाय तो बाय.
जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर करूया आम्ही.
काढे.
विठ्ठल तोंडी उच्चारावा.
अरे तुम्ही फळा
थांब जरा, बघतो कसं दिसतं का असं
काय घालू का प्रॉब्लेम नाही ते.
मस्तच व्ह्यू. टाळ हा
तर थंड लाय तरी ते.
टाळ अडे दोन ला अशी.
लाय तेच लावू नाही तरी सून.
काही.
तुला काय लाव? तुझी साईड.
तेच मध्ये बघतोय जरा कसा वाटतं नाही का. आणखी बघल्याशिवाय कळत नाही.
पाचच्या कोपऱ्यात घालतो ते. फळा लाय.
बघ सगळं बघू.
ही फळं नाही इकडलं बंद कर. हे नुसता उघडा उघडा ठेव बरोबर करता येतात. हा, ते सगळे एक टाळ काढ पाच आणि हड्या हे दोन फळा काढ. त्याचं काम तिथं आरामात ठेव बांधलं. हरी झाले दोन फळा ठेव. अरे याला दिसतं ना, गणपती.
पहिला.
हा. आणि लाव खाली.
हा, वर राहते मी सांगतोय. ते खालसून बघ आणि अंदाज आणला आहे. बरोबर झाली तुम्ही. रिकामी दिसतात थंय लागत नाही. अरे तुम्ही कपाट कशाक लावू ना, ती सुटान पडा शकता. कशी सुटतली का? हे काय काहीतरी लाव बघू अरे ए ही होणार हे का लाव एक झालं ही.
चल, बाजूला.
बघ. माटी बांधून आमची आता झालेली हा. सिटी मध्ये. व्हिडिओ.